नमस्कार बालमित्रांनो आर के के एज्युकेशन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आज आपण इयत्ता चौथीचा बालभारती या विषयाचा धडा दुसरा बोलणारी नदी हा घटक अभ्यासणार आहोत या पाठामध्ये एक छोटीशी मुलगी आहे तुमच्यासारखीच छोटीशी जिचं नाव आहे लीला ती काय काय गमती करते कशा नवीन नवीन युक्त्या शोधते हे आपण आज या पाठामध्ये शिकणार आहोत चला तर मग आपल्या या पाठाला आपण सुरुवात करूया पाठाचं नाव आहे बोलणारी नदी एक होती मुलगी तिचे नाव लीला होती ती चौथीत आणि होती भारी खोडकर लोकांना त्रास द्यावा असं तिला नाही वाटायचं पण तिला खोड्या काढायची भारी हौस स्वतःच्या मनात येईल ते, ते करायची तिला इच्छा हसायची त्यासाठी मजेशीर युक्त्या शोधायची तिचे घर होते गावाच्या एका टोकाला तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी होती एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला आई म्हणाली नको खाऊ ताई म्हणाली नको खाऊ माई म्हणजे तिची आजी ती सुद्धा म्हणाली लीला ग लीला नको खाऊ गोळा दुखेल तुझा गळा सगळं पाणी होईल नाकात गोळा आता काय करावे बरे लीला विचार करू लागली तिला एक युक्ती सुचली म्हणजे काय सुचली एक कल्पना सुचली ती नदीकडे गेली नदीला म्हणाली नदी ग नदी पण नदी बोलणार कशी मग ती स्वतःच म्हणाली बोल लीला मग लीला म्हणाली नदी ग नदी लीलाला खायचा आहे बर्फाचा गोळा पण माई म्हणाली दुखेल गळा खाऊ का नको पण नदी कशी बोलणार नदी कधी बोलते का मुलांनो परत लीलाच म्हणाली मग खा की पळत जा आणि पटकन खा लीला म्हणाली अगं पण तुझं कसं ऐकू ताई म्हणाली नको खाऊ आई म्हणाली नको खाऊ माई म्हणाली नको खाऊ पण नदी कशी बोलणार परत लीलाच म्हणाली अग ताईपेक्षा मोठी आई आईपेक्षा मोठी माई पण माईपेक्षा ही मोठी मी नदीबाई माझं ऐक बरोबर लीला पळत बर्फवाल्याकडे गेली गोळा खाऊन परत आली तिला बोलणारी नदी खूप आवडली ताई आई माई यांच्यापेक्षा मोठी नदीबाई तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असे तिला वाटले एक दिवस लीलाला आला कंटाळा तिला वाटले बुडवावी शाळा तिने ताईला विचारले ताई म्हणाली नको बुडवू शाळा आई म्हणाली नको बुडवू माई म्हणाली लीला लिला आला जरी कंटाळा बुडवू नको शाळा शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा आजीने एवढं छान सांगितलं पण लिलाला ते काही पटलं नाही लीला चिडली कुणीच कशी शाळा बुडू देत नाही शाळेत जाते असे सांगून ती नदीकडे गेली नदी म्हणाली नदीला म्हणाली नदी ग नदी, नदी, नदी लिलाला आलाय कंटाळा बुडवावी वाटते शाळा काय करू पण नदी कशी बोलणार मग लीलाच बोलली आलाय जर कंटाळा तर बुडो बिंदास शाळा ताई आई माईपेक्षा मोठ्या नदीबाईने परवानगी दिली म्हटल्यावर लीला शाळेत गेली नाही दिवसभर नदीकाठी वावरात खेळत राहिली संध्याकाळी घरी आली तिची ताई तिच्याच शाळेत सातवीत शिकत होती लीलाने शाळा बुडवल्याचे तिला कळले होते तिने आई अन माईला पण सांगितले होते पण तिघींना लीलाची बोलणारी नदी पण माहीत झाली होती त्यात तिघींनी लिलाची गंमत करायचे ठरवले तिला शाळा बुडवल्याबद्दल कुणीच काही बोलले नाही काही दिवसांनी आला भोला भोला म्हणजे लीलाचा मामा भोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचं त्या दिवशी नेमकी लीला शाळेत निघाली तेव्हा तिचा मामा आला लीलाला खूप आनंद झाला काय खाऊ आणलास तिने विचारले भोला मामा म्हणाला लीला ग लीला माझ्या लाडक्या बाळा खाऊ म्हणून आणलेत बदामी पेढे सोळा सोळा पेढे ते पण बदामी लीला एकदम खुश झाली पण शाळेला जायला उशीर होत होता म्हणून ती पळाली संध्याकाळी आल्याबरोबर मी पेढे खाणार लीला ओरडतच गेली शाळेत दिवसभर तिच्या डोळ्यासमोर पेढे नाचत होते पेढे कुठे आहेत लीलाने आल्याबरोबर विचारले आई म्हणाली शिंकाळ्यावरच्या बुट्टीत डबा ठेवलाय बघ लीलाने स्टूल घेऊन डबा उघडला डबा काढला उघडून पाहते तर डबा सांगणारे कामा आई यात तर एक पण पेढा नाही लीला ओरडली लीलाचे ओरडणे ऐकून आई आईला नवल वाटले आई म्हणाली अगं असं कसं होईल तिने ताईला हाक मारली नीला ए नीला काय गं आई नीला परसातून पळत आली अगं पेढे कुठे गेले आईने विचारले कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले मी खाल्ले आठ अन्न दिला दिले आठ नीला म्हणाली तू बदामी पेढे नदीत टाकलेस मूर्ख कुठली आई नीलावर ओरडली अग हो तू म्हणालीस पेढे नको खाऊ माई म्हणाली पेढे नको खाऊ मग मी नदीबाईला विचारलं नदी, नदी म्हणाली नीला ग नीला पेढे आहेत सोळा तू घे आठ मला दे आठ अग पण नदी कशी बोलेल माई अन आई एकदम म्हणाल्या कशी म्हणजे लीलाशी बोलते तशी नीला म्हणाली काय लीला नदी तुझ्याशी बोलते माईने विचारली अगं माई, माई तीच तर लीलाला गोळा खायला सांगते शाळा बुडवायला सांगते हो की नाही ग लीला नीला मध्येच बोलली लीला आता चिडली तिची खोडी तिच्यावरच उलटली होती आता काय करावे बरे तिने थोडा विचार केला आणि म्हणाली ताई आई माई समजलं ग बाई नदीशी बोलायला आता जाणार नाही माई हसत कपाटाकडे गेली आणि डबा घेऊन आली लीला अन्नीला घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा पेढा मिळाला असे म्हणत पेढा घेऊन लीला गोठ्याकडे पळाली आता ही काय म्हशीला बोलायला लावणार की काय माई हसून म्हणाली आणि अशा प्रकारे लीलाची जी युक्ती होती जी कल्पना होती ती तिच्यावरतीच -ती, उलटली आहे आणि लीलाची काय झालेली आहे ताई माईने मिळून आणि आईने सुद्धा मिळून फजिती केलेली आहे तर मुलांनो मोठी माणसं आपल्या घरातले व्यक्ती जे आपल्याला नेहमी सांगत असतात आपण नेहमी त्यांचं ऐकायचं असतं आणि जर ऐकलं नाही तर लीलासारखी फजिती होते तर असा हा छानसा छोटासा धडा तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा करते Да не вот.